या ठिकाणी संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी पाथरी मतदारसंघामध्ये कोण होतं शहाणं ते
फालतू लोक आहेत आपले. आपले लोक लोक शहाणे आहेत लय हो, आपण टाकलं नाही त्यांना.
मनोज जरांगे पाटील यांची तब्येत बिघडत घेत चाललेली आहे आणि अत्यंत प्रकृती खालावत चाललेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आत्ताचा अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. या ठिकाणी संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी अनेक जण या ठिकाणी पोहोचत आहे. आत्ताचं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. ओबीसी बांधवही या ठिकाणी दादांना भेट देण्यासाठी सध्या पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी ओबीसी बांधवही या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकीकडे चालू असलेलं हे मराठा आंदोलन आणि त्यामध्ये पेटू इच्छित असलेले अनेक जण काही वाद, तो वाद निमावण्याचं कामही या ठिकाणी अनेक बांधव करत आहेत आणि नक्कीच या ठिकाणी ओबीसी बांधवही दादांना भेटण्यासाठी या ठिकाणी पोहोचत आहेत. पाच पाच आत्ताचं अपडेट आहे. संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत चाललेली आपल्याला पाहायला मिळते आहे. युवा मल्हार युवा मल्हार संघटनेचे राज्याध्यक्ष या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण पाहत आहे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी ते पोहोचलेले आहेत. धनगर समाजाचे हे युवा मल्हार संघटनेचे राज्याध्यक्ष आहेत, या ठिकाणी भेट घेण्यासाठी सध्या पोहोचलेले आहेत. एकीकडे चालू असलेलं ते हाकेचं आंदोलन आणि एकीकडे धनगर बांधव या ठिकाणी दादांची भेट घेण्यासाठी येत आहेत. हे नक्कीच कुठेतरी दादांविषयी असलेलं प्रेम आहे. समाजा समाजामध्ये पेटवत असलेला वाद कुठेतरी निमावला जाईल आणि याच माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह फुटेज पाहतो आहे. आत्ताचं फुटेज लाईव्ह आपल्यापर्यंत देतो आहे. मी उदय भिसे पाटील. आदरणीय जरांगे पाटलांची तब्येत खालावत चाललेली आपल्याला पाहायला मिळते. दादांची तब्येत बिघडत चालली आहे आणि आपण सध्याचं हे अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. मल्हार संघटनेचे राज्याध्यक्ष या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आत्ताचं फुटेज, आत्ताचं अपडेट आपल्या या संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे आणि आपण नक्कीच हे अपडेट पाहत असाल.
मल्हार संघटनेचे राज्याध्यक्ष या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आत्ताचं फुटेज आपल्यापर्यंत देतो आहे. ओबीसी धनगर समाजाचे या ठिकाणी बांधव मल्हार संघटनेचे राज्याध्यक्ष आहेत आणि ते या ठिकाणी बोलणार आहेत. त्यांची बाईटही आपण या ठिकाणी घेणार आहोत. संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. दादांच्या या लढ्याला ते पाठिंबा सुद्धा देत आहेत असं सर्व अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण करतो आहोत. नक्कीच हा लढा गरजवंतांचा आणि या गरजवंत मराठ्यांच्या लढाईमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून आम्ही स्वागत करतो आहे. राज्याध्यक्ष मल्हार संघटना ओबीसी धनगर बांधव या ठिकाणी दादांची भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. हां, धनगर बांधवही या ठिकाणी दादांची भेट घेण्यासाठी पोहोचत आहेत. नक्कीच हा योद्धा जो आहे कुठेही समाज हे समाजा समाजामध्ये वाद जो झाला नाही ते वाद मिटवण्याचंच काम या ठिकाणी दादांनी केलेलं आहे आणि या ठिकाणी हे सर्व अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण करतो आहोत. आपल्या सर्वांपर्यंत हे फुटेज सर्व अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. काही धनगर बांधव म्हणजे मल्हार संघटनेचे राज्याध्यक्ष या ठिकाणी सध्या पोहोचलेत. हे सध्याचं अपडेट आपण पाहत आहे. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करेन. एक मिनिट, एक
यशवंत संघर्ष सेना, यशवंत संघर्ष सेना.
ए उदय खाली येत.
कोणता पुढे रिमेन आहे का?
हा घ्या पुढं, ते माझा तर राहतो घाला पुढं. हा पुढं काळे साहेब पुढे घ्या तुम्ही बस.
सर्वप्रथम तर मी मराठा योद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचे आभार व्यक्त करतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालणारे या महाराष्ट्रात आणि या कलियुगात एकमेव आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील सर्व बहुजनांना सोबत घेऊन चालणारे नेतृत्व आहेत. आणि मी आभार यासाठी व्यक्त करतोय कारण मी यशवंत संघर्ष सेनेचा संस्थापक अध्यक्ष धनगर समाजासाठी काम करतोय आणि धनगर समाजासाठी आतापर्यंत कुणीही पुढे आलेले नाही. धनगर समाजाला एस टीचं सर्टिफिकेट भेटावं यासाठी जर कुणी पुढे आले असेल तर ते म्हणजे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील. सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रात जे काही समजा आज आम्ही म्हणतोय की आमचा धनगर समाज हा दोन कोटी धनगर समाज आहे आणि या दोन कोटी धनगर समाजामधला एक कोटी नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार हा धनगर समाज आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत आहे. आणि जे काही आमच्यातले चार दोन राजकीय पोळ्या भाजण्यासाठी दादांवर टीका करतात, दादांवर विरोध करतात, सर्वप्रथम मी त्यांचा जाहीर निषेध करतोय. कारण आजही म्हणजे दादांची भूमिका जी आहे धनगर समाजाला आरक्षण भेटावं हीच भूमिका राहिलेली आहे. मग धनगर समाजानं मराठा समाजाच्या विरोधात जाण्याचं कुठलंही कारण नसताना फक्त आपल्या राजकीय स्वार्थापोटी काही जे चार दोन आमच्यातले कुत्रे आहेत हे कुठेतरी उपोषण करत आहेत आणि सर्व समाजाला बदनाम करण्याचं काम करत आहेत. मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांना एवढीच विनंती करतोय की बाबांनो, खरोखर जर तुम्हाला धनगर समाजाचा पुळका असेल, धनगर समाज तुम्हाला वाटत असेल की समोर यायला पाहिजे, राजकीय सामाजिक आर्थिकदृष्ट्या समोर यायला पाहिजे, तर तुम्ही राजकारण न करता खऱ्या अर्थानं जर एस टीचं सर्टिफिकेट कोण देत असेल तर त्या व्यक्तीच्या आपण पाठीमागं उभं राहावं. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामधून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना आम्ही सर्व यशवंत संघर्ष सेना व जे जे आमच्यासोबत धनगर समाजाचे तरुण काम करतात आम्ही सर्व धनगर समाज त्यांना पाठिंबा देतोय. माझं नाव विष्णू सुभाष कुराडे, राहणार हिंगोली, यशवंत संघर्ष सेनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. जवळपास मराठवाड्याच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये सामाजिक संघटना आहे.
उद्या एकूणच दिलंय रे.
हां, हे प- याच्यात हे टाकलं नाही, पंच टाकला नाही.
नेमकी काही महत्वाचं असलं तू गायब असतो, कायच कारण?
या ठिकाणी अ, यशवंत अ, हां यशवंत संघटनेचं हे या ठिकाणी अ, जर बघितलं राज्याध्यक्ष संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांनी या ठिकाणी संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांची भेट अ, घेतलेली आहे आणि आत्ताचा अपडेट आपल्यापर्यंत अ, देतो आहे.
बाहेर बाहेर द्यायली, चल बाहेर बाहेर द्यायली इथे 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 इथे.
इथं इथं या.
दादा हिंगोली रावली.
लासीना गाव आहे माझं.
काय होत नाही माईक आहे.
येसच होता
बाहेर गेला.
हळू पण घेता येते ना बाहेर. मग पटांगण सर गोळा मोळा करता. हळू मध्ये इथंच घेऊ, इथंच उजेड आहे रे.
हां, इथं थांबा इथं. हां.
बंधू, पब्लिक मध्ये द्या थोडं बाहेर बाहेर.